जून महिना हा राजकीय घडामोडींसाठी आता प्रसिद्ध बनत चालला आहे. प्रत्येक जून महिन्यात काहीतरी होतं. 2 वर्षांपूर्वी 22 जूनला राज्यात सत्तांतर झालं. त्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि फुटलेल्या शिवसेनेतले शिल्लक आमदार यांच्यासह जी उभी राहिली होती ती महाविकास आघाडी, ही शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षासमोर कमकुवत भासत होती राजकीयदृष्ट्या. या महाविकास आघाडीला लवकरच घरघर लागेल आणि हे तीनही पक्ष वेगवेगळे होतील, वेगवेगळे लढतील, म्हणजे पुढच्या निवडणुका बहुता ते स्वतंत्रपणे लढतील असाच अंदाज सगळे राजकीय पंडित मांडत असताना आश्चर्यकारकरित्या मवियातल्या प्रमुख पक्षातही बंड झालं, राष्ट्रवादी फुटली. अजित पवार हे 42 आमदारांसोबत पक्षाबाहेर पडले आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी राज्यातल्या महायुती सरकारमध्ये सामील झाले. आता काय, महाविकास आघाडीतलं सारं त्राणच निघून गेलं आहे असं सारे बोलू लागले. सेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, शक्तिहीन झाली. कारण अजितदादाच पक्ष चालवतात असं म्हटलं जायचं आणि तेच अजितदादा थोरल्या काकांना सोडून बाहेर पडलेत म्हटल्यावर आता शरद पवारांची NCP Sharadchandra Pawar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांमधली जान निघून गेली आहे. सोबत काँग्रेस पक्ष हा 2019ला शरद पवारांच्या मदतीनं, त्यांच्या पावसात भिजण्यानं जिंकून आला होता. लोकसभेला 1 तर विधानसभेला 45 अशी त्यांची संख्या महाराष्ट्रात होती. ती काँग्रेस म्हणजे सगळ्यात कमकुवत पक्ष असा साऱ्यांचाच समज झालेला होता. पण या सगळ्या समजांना छेद देत राज्यात लोकसभेला जवळपास 31 जागा जिंकण्याचा भीम पराक्रम महाविकास आघाडीनं करून दाखवला. त्यात जो लिंबू टिंबू काँग्रेस होता त्या काँग्रेसनं चक्क 13 खासदार निवडून आणले. संपत चाललेली महाविकास आघाडी अचानक कशी फॉर्मात आली, त्यामागची कारणं काय, त्यांची रणनीती नेमकी काय होती, मुस्लिमांच्या एक गठ्ठा मतांचा एम फॅक्टर कसा प्रभावी ठरला, या सगळ्यावर आपण मागचे अनेक दिवस चर्चा करत आलो आहे. लोकसभेला मिळालेलं यश हे ज्या फॉर्म्युलेच्या आधारावर मिळालेलं आहे तोच फॉर्म्युला यापुढेही मविआ महाराष्ट्रात कंटिन्यू करणार हे नक्की. आता त्यांच्यात जे तू तू मैमे वगैरे चाललं आहे ना, ते सगळं वरवरचं आहे. प्रत्येकाला आपल्या पदरात जास्तीत जास्त जागा पाडून घ्यायच्या असल्यानं ते एकमेकांना डिवचण्याचं काम करतायत. पण ते मनोमन समजून चुकलेले आहेत की एकीशिवाय पर्याय नाही, ते एकत्र लढूनच विजयी होऊ शकतात हे त्यांना उमजलेलं आहे. तेव्हा ते कोणत्याही क्षणी सरेंडर होत आपापसातली जी भांडणं आहेत ती मिटवत मांडवली करून मोकळे होतील. पण दुसऱ्या बाजूला महायुतीत काय चाललं आहे असा जेव्हा विचार मनात डोकावतो तेव्हा लक्षात येतं की समोर दिसणारे लोकसभेतले आकडे जे युतीसाठी धोक्याची घंटा वाजवत आहेत त्या आकड्यांकडे न पाहता मित्रपक्ष ज्याला म्हणवतो आपण ते एकमेकांची उणीदुणी काढण्यात मग्न आहेत. खास करून अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट, छगन भुजबळ हे ओबीसी नेते एका बाजूला राज्यातल्या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षात तेल ओतण्याचं काम करतायत, तर दुसरा गट तो मटणकरी अमोल मिटकरी, ज्योतिष पाहणार, भविष्य सांगणार, मम भार्या समर्पयामी अमोल मिटकरी सध्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना टार्गेट करतोय. सेनेच्या वर्धापन दिनी रामदासभाई कदमांच्या तिखट टीकेनंतर राष्ट्रवादीच्या मिटकरींनी नेमके काय अकलेचे तारे तोडलेत हे आपण आजच्या एपिसोडमधून समजून घेणार आहोत. कारण काय झालं आहे, एकाने जर कुठेतरी खुमखुमीला जे तोंड फोडलं की दुसऱ्यालाही खुमखुमी येते आणि त्यातूनच सुरू झालेलं आहे. तर त्यावरच बोलणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DIGI9. मित्रांनो नमस्कार. आजच्या विषयाला सुरुवात करतानाच मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याला पक्ष कमी आणि निवडून येण्याची क्षमता असलेल्या स्वतंत्र संस्थानिकांचा समूह किंवा या मंडळींची शरद पवारांनी बांधलेली मूठ असंच ज्याचं आपण वर्णन करतो तो पक्ष, त्या NCPतल्या फुटीर गटाला लोकसभेत जेवढं अपेक्षित होतं तेवढं यश मिळालेलं नाही आहे. शरद पवारांची जादू अद्याप कमी झालेली नाही आहे हे सुद्धा या निवडणुकांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं आहे. मोदींच्या करिश्म्यावर विजयाचा वारू सुसाट सुटलेल्या भारतीय जनता पक्षाची मदत घेत आपल्याला विनासायास काहीतरी लाभ होईल या आशेनं भाजपसोबत आलेल्या अजितदादांचा पहिला अजेंडा तर हाच होता की त्यांच्यावरच्या भ्रष्टाचारांच्या सगळ्या आरोपांमधून मुक्ती मिळावी. मागे 80 तासाचं सरकार बनवून त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या भ्रष्टाचाराच्या खटल्यांना स्थगिती मिळवून घेतली. सिंचन घोटाळ्याच्या फाईल्स बंद करायला लावल्या होत्या. आताही त्या 70,000 कोटींच्या ठपक्यातून बाहेर पडायचे हेच एकमेव उद्दिष्ट तर आहेच. सोबत जमेल तेवढा आपला आणि पवार फॅमिलीचा फायदा कसा करून घ्यायचा हेच अजितदादांचं ध्येय आहे. महायुतीच्या उमेदवार म्हणून सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर बिनविरोध पाठवणं हा त्या सगळ्या रणनीतीचा एक भाग होता. पण आता विधानसभेला भाजपच्या मदतीनं आमदार निवडून आणणं कठीण आहे हे जसं दादांना उमजलं आहे तसंच ते भाजप पक्षश्रेष्ठींनाही उमजलेलं असेलच की NCPला सोबत घेतल्यानं आपलाच मतदार आपल्यापासून दुरावला आहे, नाराज झाला आहे. त्यामुळे आपली हक्काची मतं उबाठा किंवा शरद पवारांना पडत आहेत. बरेच लोक नोटा दाबतायत. अजितदादांना सोबत घेतल्यानं त्यांची मतं भाजपच्या उमेदवारांना कितीशी मिळाली हा संशोधनाचा विषय. जसं ते आरोप करतात की भाजपच्या मतांचं ट्रान्सफॉर्मेशन आमच्याकडे झालंच नाही. त्यामुळे भाजपा आणि NCP यांच्यात मोठा इश्यू जो आहे तो कम्पॅटिबिलिटीचा आहे. हे दोन्ही पक्ष, त्या पक्षांचं कॅडर हे एकमेकांना अजिबातच पूरक नाही आहे. आजवर या दोन्ही पक्षांचे सामान्य कार्यकर्ते हे तळागाळात एकमेकांशी भांडत झगडत पुढे आलेले आहेत. त्यांच्यात अचानक दिलजमाई अशक्य आहे ना. या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा परिणाम युतीत भाजप NCP यांच्यात एकत्र येण्यानं कोणाच्याही मतटक्क्यात वाढ झालेली नाही, ना NCPच्या ना BJPच्या. हे समजून चुकलेल्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या मनात यामुळे घालमेल तर सुरूच आहे.
पण भाजपवाले उघड बोलत नाहीत. राष्ट्रवादीच्या मेळाव्यात मात्र यावर जबरदस्त खलबतं झाली आणि महत्त्वाच्या 152 पदाधिकाऱ्यांनी महायुतीतून बाहेर पडण्याची मागणी अजितदादांकडे केली. यात आपला पोपटवाला ज्योतिषी असणारच, कारण या मंडळींना येत्या काही दिवसात भाजपवर, भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांवर सातत्यानं टीका करून महायुतीत मिठाचा खडा टाकण्याची जबाबदारी सोपवलेली दिसते. पुणे जिल्ह्यावर सहकाराच्या माध्यमातून कायमच वर्चस्व राखण्याचा प्रयत्न करणाऱ्या शरद पवारांचा वारसा पुढे अजित पवार आता चालवत आहेत, चालू पाहत आहेत. बारामती हे सत्ता केंद्र बनवून पुणे काबीज करण्याचा पवारांचा मनसुबा हा आजचा नाही आहे, पण या मनसुब्यांना भारतीय जनता पक्षानं कष्टपूर्वक सुरुंग लावलेला होता. मागच्या 10 वर्षात पुण्यावर देवेंद्रजींनी विशेष लक्ष देत या शहराचा कायापालट तर केलाच, पण आपल्या विश्वासातल्या सहकार्याला म्हणजे चंद्रकांतदादा पाटलांना मुद्दाम पुण्यात आणून त्यांना बळ देत पवारांच्या गडाला खिंडार पाडलं. चंद्रकांतदादा पाटील या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना जी विकास कामं पुणे शहर आणि महानगरपालिकेच्या हद्दीत झाली, क्षेत्रात झाली, त्याचा धसका असाही राष्ट्रवादीने घेतलेलाच होता. पण तेव्हा ते विरोधात होते, आता सोबत युतीचे घटक पक्ष मित्रपक्ष बनलेले आहेत. पण तरीही पुणे हे आपल्याच ताब्यात हवं या महत्त्वाकांक्षेनं अजितदादा अस्वस्थ होते. महायुतीत आल्या आल्या त्यांनी हट्टानं पुण्याचं पालकमंत्रीपद मागून घेतलं. अनेक जण विचारतात, अजितदादा पालकमंत्री झाले ना असं काय आभाळ कोसळलं तुमच्यावर? माझ्यावर काही नाही. काय आभाळ कोसळलंय हे पुणे जिल्ह्यातल्या सामान्य भाजपा कार्यकर्त्यांना विचारा. त्यांच्या मनात काय गोंधळ सुरू आहे, ते कुठल्या परिस्थितीला सामोरे जात आहेत हे भाजप पक्षश्रेष्ठींना माहीत नाही असं नाही आहे. पण ते करणार काय? मजबुरी का नाम पुढे बोलवत नाही मला. ते युती धर्म निभावत आहेत आणि मोरचूत काकांचा पुतण्या तोही थोडासा जांभळाच आहे. हा जो पुतण्या आहे तो पुण्यातली भाजपची पाळंमुळं खोदून काढतो. नुकताच झालेल्या तो जो कल्याणी नगरचा पोर्शे कारचा अपघात आठवत असेल तुम्हाला. आता काल परवा पडलेले छापे बार्सवर आणि पब्सवर, त्यात सापडलेले अंमली पदार्थ, या सगळ्यांचा भारतीय जनता पक्षाशी संबंध जोडला जातोय. आणि असंच हे संबंध जोडून विखारी टीका करण्याचं काम अजितदादांचा पोपट अमोल मिटकरी करतोय. जो मिटकरी 10-15 हजाराच्या बिदागीवर व्याख्यानं द्यायचा, त्या पोपटाला भारतीय जनता पक्षाच्या पुणे जिल्ह्यातल्या वर्चस्वाला संपवण्याची सुपारी दिली गेली. महाविकास आघाडीत असताना अजितदादांचा गट अशाच पद्धतीनं शिवसेना संपवत होता, ठाकरेंची शिवसेना. नादान पक्षप्रमुखांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि असंख्य शिवसैनिकांच्या राजकीय कारकिर्दीला ग्रहण लागलं. कित्येक चांगले कार्यकर्ते राष्ट्रवादीकडे असणाऱ्या गृहखात्याचा वापर करून तुरुंगात डांबले गेले. अखंड सेना संपवली पुण्यातली, पुणे जिल्ह्यातली.
त्याच पद्धतीनं भाजपा संपवण्याचा घाट घातला जातोय. अमोल मिटकरींची भाषा बघा, ते भाजपच्या माजी पालकमंत्र्यांवर आणि स्थानिक आमदार चंद्रकांतदादा पाटलांवर चक्क आरोप करतायत.
पब असेल, हप्ता वसुली असेल, अंमली पदार्थ असतील, डान्स बार असतील, या सगळ्या प्रकाराला आपल्या काळात राजाश्रय होता आणि अजितदादा आल्यामुळे या सगळ्या गोष्टी आता उघडकीस यायला लागलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही पालकमंत्री असताना छुप्या पद्धतीनं समर्थन करत होतात, अजितदादांनी मात्र याचं समर्थन न केल्यामुळे या सर्व गोष्टी आता जनतेसमोर उघड व्हायला लागलेल्या आहेत.
खरं तर पुण्यात यापूर्वी चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री होते तेव्हा सारं काही आलबेल होतं असं माझं अजिबातच म्हणणं नाही. पण IT hub, education hub, आणखीन कसला कसला हब बनलेल्या पुण्यात अंमली पदार्थ भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने नाही आहेत, तर काही वरपर्यंत पोहोच असलेल्या दबंग नेत्यांच्या पार्टनरशिपमध्ये हे अंमली पदार्थ विकणारे पब्स आणि बार वाढत चाललेत पुण्यात. ते कोणाचे आहेत याचा जर शोध घेतला ना तर तो कोणत्या पक्षाकडे बोट जातं तुम्हीच बघा. मावा आघाडीच्या काळात पोलीस प्रशासन आणि हे सगळे घड्याळवाल्या बाबांचे शिष्य मिळून हा धंदा जोरात चालवत होते. त्यांचे असंख्य पुरावे, CCTV footages एका RTI कार्यकर्त्याकडे आहेत. त्या RTI कार्यकर्त्याला मी लवकरच आपल्या चॅनलवर आणणार आहे. त्याच्या तोंडून तुम्ही ऐकाल तर चकित व्हाल. अशा सुरस चमत्कारिक हप्ता वसुलीच्या आणि राष्ट्रवादीच्या धनदांडग्या नेत्यांच्या गैरव्यवहारांची, गैरधंद्यांच्या कहाण्या, कर्मकहाण्या येत आहेत. मागच्या 2 वर्षात पुण्यातला हा क्राईम रेट कमी व्हावा यासाठी जातीनं गृहमंत्री देवेंद्रजी प्रयत्नशील होते. त्यांच्या प्रत्येक मुवमेंटला चंद्रकांत दादांनी जातीनं सपोर्ट केला आहे. पण या दोघांच्या प्रयत्नांवर पाणी फेरलं गेलं ज्या दिवशी पुण्याचं पालकमंत्रीपद भारतीय जनता पक्षाकडून हिरावून घेतलं गेलं. अजितदादांना पुण्याचं पालकत्व का हवं होतं, का ते या जिल्ह्यासाठी आग्रही होते, हे तुम्हाला कल्याणीनगरमधल्या पोर्शे अपघात झाला ना त्यानंतर जी ढवळाढवळ केली त्या आमदार सुनील टिंगरेंच्या सक्रिय सहभागावरून लक्षात आलं असेलच. पूर्वी पुण्याच्या हद्दीत अंमली पदार्थ आणताना पेडलर्स घाबरायचे, ड्रग पेडलर्स, म्हणून सहसा रेव पार्ट्या किंवा धाडीत माल सापडणं दुर्मिळ झालं होतं. पण आता पुन्हा सारे धंदे राजरोसपणे सुरू झाले. कुणाचा आशीर्वाद? त्यामुळे रेव पार्ट्या जोरात सुरू झाल्यात. पब्समध्ये, बार्समध्ये बक्कळ माल येऊन पडलेला आहे. त्यामुळे धाड पडली किंवा धाडी पडल्या की माल पकडला जातोय. पूर्वी मिळत नव्हता कारण तो येत नव्हता. मिटकरी हा फरक करायला विसरलेले दिसतात. खरं तर अजित पवारांना भारतीय जनता पक्षाशी पंगा घ्यायला त्यांच्या पक्षातला रामदासभाईसारखा आक्रमक नेता शोधणं आवश्यक आहे. जसा शिवसेनेकडे आहे. पण त्यांनी पुढे केला आहे ज्योतिष पाहणार भविष्य सांगणार अमोल मिटकरी. हिंग लगे ना फिटकरी, रंग बहु चोखा, तसा हा अमोल मिटकरी. मिटकरींच्या पक्षाला रसद पुरवणारे मावळातले किंवा मुळशी पॅटर्नचे गुंठा मंत्री हे मविआच्या काळात राजरोसपणे पुण्याच्या रस्त्यावर नंगानाच करत होते. अनेक कांड या कालावधीत घडलेत, पण जसं राज्यात सत्तांतर झालं तसं पुणे सुतासारखं सरळ व्हायला लागलं होतं. पण यामुळे यांच्या पक्षाला अवैध धंद्यांमधून मिळणारी रसद बंद होण्याच्या मार्गावर होती. ते होऊ नये यासाठी पुण्याचं पालकत्व राष्ट्रवादीला हवं होतं, ते त्यांनी भांडून मिळवलं आहे. हा निर्णय जसा राजकीयदृष्ट्या आत्महत्या मानला जातो ना, भारतीय जनता पक्षाने केलेली आत्महत्या, तसाच तो भारतीय जनता पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्यांसाठी देखील घातक होता. आज DPDCवर, DPDC म्हणजे जिल्हा नियोजन समिती जी असते, जिथून तालुका पातळीवरच्या विकास कामांचा निधी वितरित आणि मंजूर केला जातो, त्यावर देखील संक्रांत आलेली आहे. तिथेही राष्ट्रवादीचं वर्चस्व निर्माण झालेलं आहे. बारामतीतला सुनेत्रा पवारांचा पराभव आणि इतर अनेक गोष्टी ज्या अमोल मिटकरींच्या स्वतःच्या पक्षाच्या किंवा त्या पक्षात असलेल्या अंतर्गत कलहामुळे किंवा धोकेबाजीमुळे झालेल्या आहेत, त्यांच्या नशिबी आलेल्या आहेत. त्यासाठी भाजपला किंवा चंद्रकांत पाटलांना दोषी धरत सतत त्यांना ठोकण्याचा एक कलमी कार्यक्रम अमोल मिटकरींना दिला गेलेला आहे. पण यामागे अल्टिमेटली राज्यात विधानसभेला स्वतंत्र लढायचं आहे हे तुमच्या लक्षात येत नाही. किंबहुना आपला रोल संपला आहे महायुतीतला हे ध्यानात येत पवार विरुद्ध पवार ही जी काही नुरा कुस्ती आहे ना, ती संपवायची आता वेळ आली आहे आणि काकांकडे परत जायचं आहे. असं काही बेत शिजत असेल तर त्यावर तातडीने अंमल व्हायला हवा, कारण हे जाता जाता भाजपला अधिकाधिक डॅमेज करून जाणार हे निश्चित. तेव्हा उद्याचा पाहुणा आज हाकलला तर ते कधीही उत्तम. हे सगळं मांडणं तसं धाडसाचं आहे, पण त्यावर निर्णय हा भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वानं घ्यायचा आहे. त्यामुळे आपण जास्त न बोललेलं बरं. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar DIGI9. धन्यवाद, नमस्कार.